नमस्कार. तर बघा, सकाळ आहे आणि सकाळचा स्वयंपाक पण झालेला होता. पण लई ताईंच्या कमेंट आल्या की त्या दिवशी मम्मीने भोपळ्याचे धपाटे केले ते त्या धपाट्याची रेसिपी सांगा म्हणून. तर बघा, आज मस्तपैकी भोपळ्याचे धपाटे बनवायचे आहे. तर कालच बाजारातून भोपळं पण आणलेलं आहे पप्पांनी. तर म्हणलं चला भोपळ्याचे धपाटे बनवूया. शंभर एवढं पाणी फेक बरं. एवढं पाणी फेक बरं. तर बघा, एकदम कवळं असं भोपळं आहे. तर आपल्याला किसून घ्यायचंय एकदा. तर बघा, एकदम असं बारीक आपल्याला किसून घ्यायचंय भोपळं आणि कवळं त्याच्यामुळं म्हणजे मग त्याच्यामधलं असं ढवळं काढलेलं पण नाहीये. आणि किसनीला कसं भोपळं आहे ना पटकन परतले जातं. तर बघा, भोपळ्याचं किसून पण घेतलेलं आहे. तर आता आपल्याला भोपळ्याचं किस चांगलं परतून घ्यायचा. आणि भोपळ्याचं किस आहे असं पूर्ण आहे ना, म्हणजे असं पिळून घ्यायचा, पाणी राहत थोडं थोडं. बघा, भोपळ्याचं किस परतायला पण टाकलेला होता. तर म्हणलं तर लसूण मिरची ते निसून घ्यावा. आणि हे बघा, काल शंभू पाय पाय धुवून घे. बघा, एका ताटामध्ये मसाला पण काढून घेतलेला आहे. तर जिरे, लसूण, मिरच्या आणि मीठ. आणि किती मोठे मिरच्या आणि लसूण घालायचं, कारण की चवदार लागते आपले धपाटे.
बघा, आता आपल्याला खलबत्त्यामध्ये लगेच बारीक करून घ्यायचंय. आणि थोडस पीठ आपण इकडं परताय टाकणार आहे. मिरची पण एकदम बारीक कुटून घेतली आणि आता आपल्याला मिरची टाकून परतून घ्यायचंय. तर आता आपल्याला मीठ मिरची मध्ये चांगलं परतून घ्यायचं. बघा, आपण जे भोपळ्याचं किस परतून घेतलेला तो एका ताटामध्ये गार व्हायला पण ठेवलेला होता आणि तोरलं धुणं ते धुवून घेतलं, बाकी सगळं आवरून घेतलं. तर म्हटलं मग गरम गरम धपाटे झाले का खायला पण भारी लागते. आणि डाळीचं आणि गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता आपल्याला दोन्ही पीठ मिक्स करून, तर दोन्ही पण पीठ म्हणजे अर्धा अर्ध घेतलं होतं. आणि कोथिंबीर पण एकदम बारीक कापून घेतली बघा. आता आपल्याला टाकून आणि चांगलं पिठामध्ये मळून घ्यायचंय. कोथिंबीर पण टाकून घ्यायची, म्हणजे कोथिंबीर पण एकदम मस्तपैकी अशी काढून घ्यायची त्याच्यामध्ये. आणि आपण मीठ मिरची ते सगळं टाकून घेतलेलं आहे आधी, त्याच्यामुळे आता काहीच टाकायचं नाही. तर याच्यामध्येच आपल्याला सगळं पीठ मग असं कालून घ्यायचं चांगलं, म्हणजे मळून ठेवायचं आहे. तर बघा, पाणी नाही टाकायचं आपल्याला. बघा, आखे म्हणजे पीठ पण काढून घेतलं आणि पाणी पण नव्हतं टाकलं, तर एकदम मस्तपैकी असं पीठ बनवून घेतलं. बघा, सगळा मसाला, भोपळ्याचं किस, कोथिंबीर ते सगळं कालून. बघा, तवा पण ठेवला तापायला आणि एक छोटासा रुमाल आणलेला आहे बघा उपरणं. तर आज मस्त उपरण्यावर थापून बनवायचे आपल्याला.
तर वल्ला करून घेतलेला आहे रुमाल. आणि मम्मीने त्या दिवशी म्हणजे तव्यावरच थापवले होते, म्हणून भरपूर ताईंचे कमेंट आल्या त्या, तुम्ही कॅरी बॅगवर किंवा उपरणीवर थापीत नाही का? तर म्हणजे मम्मीला तशी जमते, त्याच्यामुळे मम्मीने तशी केले होते. आणि आता मी असे म्हणजे रुमालवर थापून घेणार आहे. तर बघा, थोडासा असा पाण्याचा हात घ्यावा लागतो धपट थापायच्या टायमाला. आणि मम्मीने त्या दिवशी तव्यावरच केले होते, तर एकदम मस्त लागले खायला. आणि आज मी अशी रुमालवर थापून घेणार आहे बघा. आणि एकदम मस्त लागते, म्हणजे असे कोणते पण धपाटे भोपळ्याचे किंवा म्हणजे आपण कोथिंबीरचे केले तरी पण जमतं निसतं. तर बघा, तव्याला तेल लावून घ्यायचं. आणि आपलं जे धपट आहे का त्याला असे भुक्षी पाडून घ्यायची बघा. आणि असं पाणी टाकून म्हणजे धपटे एकदम मस्त पैकी क्रिस्पी असे. झाकण घे रे तेवढं. आणि याच्यावरती झाकण ठेवून घ्यायचं. तर बघा, आपण झाकण उघडून बघू आपलं धपट झालं का नाही. थोडस असं तेल टाकून घ्यायचं, म्हणजे मग धपट एकदम म्हणजे पटकन निघन. तर बघा, आपलं धपट सगळ्या साईडना मोकळं झालेलं आहे. आता ठेवू झाकण. तर बघा, पलटी मारून ठेवलेलं होतं धपट आणि खालची साईड पण एकदम मस्तपैकी अशी भाजलेली असन. तर तेल लावून आपल्याला खालची पण साईड बघायची आहे. अजून थोडीशी बाकी आहे.
तर बघा, सगळे धपाटे आपल्याला असेच बनवून घ्यायचे. तर बघा, किती मस्तपैकी आपलं धपाट तयार झालेलं आहे. तर बघा, आपलं धपाट एकदम मस्तपैकी तयार झालेलं आहे आणि आपल्याला सगळे धपाटे असेच. तर बघा, आपलं दुसरं पण धपाट एकदम मस्तपैकी झालं आणि आता मम्मी आणि शंभूच पप्पा लगेच बसतील जेवायला. तर बघा, दोन धपाटे झालेले होते आणि लगेच मम्मी त्यांना जेवायला देणार आहे. मम्मी, चला. का झालं धपाटे?
भारी झाले बरं का.
बरे झाले का?
त्या दिवशी नाही झालं.
हा ना.
हम्म.
हा.
टाइम झाला जेवायला.
टाइमच झाला जेवायला.
हा ना.